shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा मार्गशीर्ष गुरुवारच्या शुभ मुहूर्तावर तयार होत आहे. म्हणजे 28 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. त्याचबरोबर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा सर्व कार्य शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केल्या त्यात वृद्धी होते असं म्हटलं जातं. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे किंवा नवीन कामं हाती घेणे किंवा बंद पडलेली कामं सुरू करणे, ह्या असं केल्यामुळे त्या कार्यामध्ये हमखास यश हे प्राप्त होतं. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला खूपच महत्त्व दिलेलं आहे. असं केल्यामुळे जे माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या कुलदेवतेचे सेवेला खूपच महत्त्व दिले. त्या दिवशी जर आपण आपल्या कुलदेवीची किंवा कुलदेवताची मनोभावे पूजा केल्याने त्यांची आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद मिळत असतात. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्याला सुद्धा उत्तम म्हटलं गेलेलं आहे.
आज आहे ह्या वर्षाचं शेवटचं गुरुपुष्यामृत योग आणि ह्या योगावर जे सोने चांदी खरेदी करायला खूप महत्त्व तर आहेच, पण ह्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर त्या सोन्या चांदीपेक्षाही मोलाच्या ठरतात. जसं की विष्णू सहस्त्रनामचं आपल्याला पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय ह्या सेवा आपल्याला आजच्या दिवशी करायच्याच करायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या जास्त सेवा करणं शक्य असेल तेवढ्या आवर्जून करा. जर काही कारणास्तव तुम्हाला एवढ्या सेवा बसून करणं शक्य नसेल, म्हणजे कंटिन्युअस तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या आणि केवळ तुम्ही श्रवण करा, हात जोडून बसून राहा आणि श्रवण करा, तर त्याने सुद्धा तुम्हाला कित्येक पटीने फायदा हा मिळणार आहे.
पण जेव्हा आपण सेवा करतो त्याचबरोबर आपण काही उपाय जर केले तर त्यामुळे जे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, दोष म्हणजे आपल्या घरामध्ये असणारे वास्तुदोष, पितृदोष, नजर दोष किंवा शत्रुबाधा असेल किंवा इतरसुद्धा जे दोष असतात जे ग्रहांमुळे निर्माण झालेले असतात ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घराच्या बाहेर ही एक वस्तू फेकून द्यायची आहे.
त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण बंधन आहेत ते सगळे खुलून जातील आणि त्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदली पाहिजे. पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ नाही मिळत. तर ह्या सगळ्या समस्या का उद्भवतात? तर आपल्या घरामध्ये काही दोष असतात, जसं की आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा बऱ्याचदा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असते, तर ह्या सगळ्या दोषांमुळे जे आहे आपली प्रगती कुठेतरी थांबलेली असते. तर ह्याच आपल्या मार्गातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपल्याला दूर करण्याकरता अशा विशेष तिथीला काही उपाय करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपले ग्रहमान चांगले नसतील किंवा काही ग्रहांचे आपल्याला त्रास असतील, जसं राहूचं आहे, केतूचं आहे, शनीचे आहेत, तर ह्या ग्रहांमुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. त्या ह्या सगळ्या समस्या दूर करण्याकरता अशा विशेष तिथीला आपल्याला काही विशेष उपाय करायचे असतात, ज्याच्यामुळे जे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी ही एक वस्तू आपल्या घरातनं बाहेर फेकून द्यायची. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला 2 लवंगा लागणार. फक्त लवंगा ज्या घेणार आहेत आपण त्या पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही खंडित झालेल्या, तुटलेल्या किंवा किडलेल्या अशा लवंगा आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. त्याचबरोबर दुसरी जी वस्तू आहे ती पण खूपच महत्त्वाची, ती म्हणजे आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. प्रयत्न करून पिवळीच मोहरी घ्या, कारण पिवळी मोहरी जी आहे ना, जी आपल्यावर लागलेली जी नजर असते किंवा जे त्याच्यामुळे उद्भवणारे दोष असतात ते दूर करण्यामध्ये खूपच कारगर ठरते, म्हणून आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला पिवळी मोहरी नाही मिळाली तरच तुम्ही आपल्या भाजीमध्ये जी वापरतो आपण काळी मोहरी ती घ्यायची आहे, नाहीतर पूजेचे जिथे साहित्य मिळतं तिथे सहज तुम्हाला ही पिवळी मोहरी मिळून जाणार आहे. तर ह्या 2 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. हा उपाय तुम्ही आता 5 वाजल्यापासून रात्री कधीही करू शकतात. जर काही कारणास्तव तुम्हाला ह्या गुरुवारी नाही जमलं तर पुढच्या गुरुवारी करा, त्याच्या पुढच्या गुरुवारी करा, तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर ह्याच्याकरता काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी आणि 2 लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला जायचं आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर. आणि बाहेर जे आहे 7 वेळा ही जी पिवळी मोहरी आणि लवंग आहेत हे आपल्या घरावरनं उतरवून टाकायचे आहेत. म्हणजे एक प्रकारे आपल्या घराची आपल्याला नजरच काढून टाकायची आहे. आणि ते जे आहे परत घरात घेऊन यायचं नाही, सरळ तिकडनंच बाहेर निघून जायचं आणि आपल्याला लांब नेऊन टाकायचं. फक्त टाकताना काळजी एवढी घ्या की ह्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, कारण ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आपल्या घरावरून आपण ओवाळल्यात, म्हणजे आपल्या घरामध्ये जे पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकलेले आहेत, म्हणून कोणाचा पाय नाही पडला पाहिजे ह्याची आपल्याला काळजीही घ्यायची आहे.
उपाय खूप छोटा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या आयुष्यामध्ये कधीही धनासंबंधित कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही आहेत. कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, त्याचबरोबर आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि अशा दुर्मिळ योगांवर जर आपण काही असे विशेष उपाय केले तर ते खूपच आपल्या आयुष्यात संकट, त्रास, अडचणी दूर करण्यामध्ये कारगर ठरतात. म्हणून नक्की करून पहा, तुम्हाला खूप चांगला त्याचा परिणाम हा मिळणारच आहे. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.